नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे सव्वीस. आज मी तुम्हा सर्वांसाठी रोशन कुमार पिलेवान यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहू. केवढा वनवास आहे जिंदगी, केवढा वनवास आहे जिंदगी, ही तरीही खास आहे जिंदगी. प्रश्न दोराला विचारी झाड हे, का असा गळफास आहे जिंदगी. संशयाला भीक तू घालू नको, शेवटी विश्वास आहे जिंदगी. का उद्याची स्वप्नचित्रे आखतो, पुरतीचा अदमास आहे जिंदगी. हा तुझा शृंगार पाहून वाटते, बिलवरी आरास आहे जिंदगी. पुस्तकातील मोरपंखी आठवे, हा जुना इतिहास आहे जिंदगी. केवढा वनवास आहे जिंदगी, ही तरीही खास आहे जिंदगी. रोशन कुमार सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली हे माझा व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.